स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली आणि अनैतिक मानवी प्रतिबंधक कक्ष सांगली यांची संयुक्त कारवाई. मोटरसायकल चोरीचे चार गुन्हे उघड, दोन लाखाचा मुद्देमाल हस्तगत. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. नमूद पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे तासगाव ते ढवळी रोडवरील महादेव पाटील यांच्या बंद पडलेल्या अपार्टमेंटच्या परिसरात जाऊन निगराणी करत असता तीन इसम संशयास्पदरित्या मोटरसायकलजवळ थांबलेले दिसले. तसा त्यांचा मिळालेल्या बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यांना सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व पथकाने पळून जाण्याची संधी न देता त्यांना ताब्यात घेऊन त्यांची नावे विचारता त्यांनी त्यांची नावे राहुल श्रीकांत साळुंखे, वय वीस वर्ष, राहणार वासुंबे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली, बाल अपचारी अशी असल्याचे सांगितले. पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी मिळालेल्या बातमीची थोडक्यात हकीकत सांगून अंगझडतीचा उद्देश कळवून पंचांसमक्ष त्यांच्या ताब्यात असलेल्या मोटरसायकलच्या मालकी हक्काबाबत विचारणा केली असता त्यांनी त्याबाबत समाधानकारक उत्तर दिले नाही. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी राहुल साळुंखे यास अधिक विश्वासात घेऊन सदर मोटरसायकलबाबत विचारणा केली असता त्यांनी सांगितले की सदर मोटरसायकल ही तुर्ची येथून चोरी केलेली असून अपार्टमेंट आडोशास चोरीच्या तीन मोटरसायकल असून त्या सावळज आणि कुंडल येथून त्यांच्यासोबत असलेल्या दोन्ही बाल अपचारी यांच्या मदतीने चोरी केलेले असून सदरच्या मोटरसायकल विक्री करण्याकरिता आणल्याची कबुली दिली. सदर ठिकाणी मिळालेल्या मोटरसायकलबाबत सदर पोलीस ठाण्याचा क्राईम अभिलेख पडताळला असता तासगाव व कुंडल पोलीस ठाण्यात मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल करणे गुन्हे दाखल असल्याची खात्री झाल्याने लागलीच सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी दोन पंचांसमक्ष सदरच्या मोटरसायकल पंचनाम्याने जप्त केल्या. सदरचा जप्त मुद्देमाल वाहन चोरी करणारे संशयित आरोपी व बाल अपचारी यांना त्यांच्या नातेवाईकासह तपासकामी तासगाव पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास तासगाव व कुंडल पोलीस ठाणे करत आहेत.